नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. Chhatrapati Shivaji Maharaj यांची आज जयंती आहे. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी इसवी सन 1630मध्ये झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी तारखेप्रमाणे आणि तिथीप्रमाणे जो आहे तो 1630 फाल्गुन वद्य तृतीया असा आहे. त्यांच्या अफाट कर्तृत्वामुळे आजही आपण त्यांची आठवण काढतो. तर शिवाजी महाराजांच्या विषयीची माहिती आपल्यासोबत शेअर करते. शिवनेरीच्या किल्ल्यावर शिवाजीचा जन्म झाला. शिवाई देवीची कृपा म्हणून त्याचे नाव शिवाजी ठेवले. त्याच्या वडिलांचे नाव शहाजी, आईचे नाव जिजाबाई. शहाजी मोठे शूर सरदार होते. ते विजापूरच्या आदिलशहाकडे नोकरीस होते. जिजाबाई म्हणजेच जिजाऊ ह्या फार हुशार आणि कर्तबगार स्त्री होत्या. त्यांनी शिवबाला लिहायला आणि वाचायला शिकवले. इतिहास आणि पुराणातील गोष्टी सांगितल्या. राम रावणाच्या गोष्टी आणि कृष्ण पांडवांच्या गोष्टी शिवाजी सांगितल्या. त्या गोष्टी शिवबाला खूप आवडत. आपणही रामासारखे सच्छील व्हावे, कृष्णासारखे धोरणी व्हावे, भीम अर्जुनासारखे पराक्रमी व्हावे असे त्याला वाटायचे. आपला मुलूख परकीयांच्या ताब्यात आहे आणि ते आपल्यावर जुलूम करीत आहेत हे बरोबर नाही. आपण शूर झाले पाहिजे, मोठा पराक्रम करून जुलमी लोकांना हाकलून लावले पाहिजे, आपल्या लोकांसाठी स्वराज्य निर्माण केले पाहिजे. या गोष्टी जिजाऊने शिवबाच्या मनावर बिंबविल्या. एका अर्थी ती शिवबाचा पहिला गुरु होती असंच म्हणा ना. शिवबांचा दुसरा गुरु होते दादोजी कोंडदेव. ते शहाजीचे पुणे प्रांतांचे कारभारी होते. त्यांनी शिवबाला तलवार आणि दांडपट्टा चालवण्याचे, घोड्यावर बसण्याचे, भालाफेक करण्याचे अनेक असे शिकवण दिले. ते शिवबाला आपल्याबरोबर फिरतीवर नेत असायचे. खेड्यापाड्यात, डोंगरदऱ्यात राहणाऱ्या लोकांचे जीवन शिवबाला बघायला मिळायचे. त्या लोकांमध्ये शिवबा मिसळायचे. आपल्या गोड बोलण्याने त्यांनी त्या लोकांना आपलेसे केले. दादाजी नरसप्रभू, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, बाजी पासलकर अनेक तरुण शिवाजींच्या भोवती गोळा झाले.
शिवाजी म्हणेल तसे ते वागू लागले. शिवबाने त्यांना सांगितले, गड्यांनो, आपला मुलूख परकीयांच्या ताब्यात आहे. तो स्वतंत्र झाला पाहिजे. आपण आपले स्वराज्य निर्माण केले पाहिजे. सर्वांना त्यांचे म्हणणे पटले. झाले. भोरजवळील रोहिड खोऱ्यापासून सुरुवात झाली. रोहिडेश्वराच्या देवळात सर्वजण जमले. शिवाजीने सर्वांना महादेवाच्या साक्षीने स्वराज्याची शपथ घ्यावयास सांगितली. प्रथम शिवाजीने शपथ घेतली. त्यांच्या पाठोपाठ सर्वांनी एकमुखाने शपथ घेतली. हर हर महादेव अशी गर्जना केली. गर्जनेने रोहिड खोरे दणाणून सोडले. तेथील किल्ल्यावर शिवाजीचे निशाण फडकू लागले. त्यानंतर शिवबाने आसपासचा बराच प्रदेश आपल्या ताब्यात घेतला. हळूहळू लोक शिवबाला आपला राजा मानू लागले. त्याला मदत करू लागले. त्याचे हुकूम मानू लागले. स्वराज्य निर्माण करायचे तर किल्ले आपल्या ताब्यात हवेत. तेव्हा शिवबाने एकामागून एक किल्ले ताब्यात घ्यावयास सुरुवात केली. तोरणा किल्ला दुरुस्त करताना शिवबाला मोहरांचा हंडा सापडला. शुभशकून झाला. मग कोंढाणा किल्ला सर केला. त्यानंतर शिवबाच्या सोबत्यांनी आणखी धाडस केले. कल्याणच्या सुभेदाराकडून विजापूरकराकडे खजिना जात होता. त्यावर हल्ला करून तो सर्व खजिना आबाजी सोनदेव याने ताब्यात घेतला. खजिन्याबरोबर सुभेदाराची सूनही विजापुरास जात होती. तिलाही आबाजीने पकडून आणले. त्याला वाटले, खजिन्याबरोबरच ही सुभेदाराची सूनही महाराजांस दासी म्हणून भेट द्यावी. महाराज आपल्यावर खुश होतील, आपल्याला बक्षीस देतील. त्याने शिवबांसमोर सोने नाण्याने भरलेला खजिना हजर केला. महाराजांना आनंद झाला. मग आबाजीने सुभेदाराच्या सुनेस महाराजांच्या समोर हजर केले. ती दिसावयास फार सुंदर होती. महाराजांनी तिच्याकडे पाहिले. ते म्हणाले, आहा, काय सौंदर्य लाभले आहे तुम्हाला. माझी आई जर तुमच्यासारखी सुंदर असती तर मीही सुंदर झालो असतो. नंतर त्यांनी रागाने आबाजीकडे पाहिले. आबाजी मनात समजला, आपली चूक त्याच्या लक्षात आली. स्त्रियांना त्रास दिलेला शिवबाला आवडत नसे. त्याने सुभेदाराच्या सुनेला मोठ्या मानाने विजापूरला पोचविले. असा राजा कोणाला आवडणार नाही? शत्रूंच्या स्त्रियांना देखील मातेसमान मानणारा राजा, थोर मनाचा राजा शिवबा.
शिवबा एकामागून एक किल्ले सर करू लागला. जास्त जास्त प्रदेश आपल्या ताब्यात घेऊ लागला. त्याने मोठी फौज उभारली. कल्याण खजिना लुटला. त्यात खूप पैसा मिळाला. शिवबाचे नाव सर्वत्र होऊ लागले. मराठी राज्य वाढू लागले. ह्या गोष्टी विजापूरच्या आदिलशहाच्या कानावर जात होत्या. त्यावेळी त्याची आई बडीसाहिबा ही विजापूरचा कारभार पाहत होती. तिला शिवाजीचा फार राग आला. ह्या बंडखोर पोराचा बंदोबस्त केला पाहिजे. पण हे करणार कोण? तिला प्रश्न पडला. अफजलखान नावाचा सरदार पुढे आला. हुशारकीने म्हणाला, मला हुकूम द्या, मी त्या डोंगरातल्या उंदराला पकडून आणतो. बडीसाहेबाला आनंद झाला. तिने खानाला खूप मोठी फौज बरोबर दिली आणि खान निघाला. त्यावेळी शिवबा प्रतापगडावर होता. खानाने वाईला पोहोचल्यावर शिवबाला भेटीला बोलाविले. शिवबा मोठा चतुर. त्याने घाबरल्याचा बहाणा करून खानालाच भेटीला बोलाविले. भेटीची जागा प्रतापगड ठरली. तिथे मोठा मंडप उभारला, थाटमाट केला. भवानी देवीची प्रार्थना करून शिवबा मंडपाकडे निघाला. त्याने अंगरख्याखाली पोलादी चिलखत घातले होते. खिशात वाघ नखे लपवून ठेवली होती. खान हा कपटी होता, त्याचा काय भरोसा? शिवबा मंडपात शिरला. खान आधीच येऊन बसला होता. अबब, केवढा धिप्पाड होता. त्याची भरघोस दाढी आणि झुपकेदार मिशा, चेहरा देखील केवढा क्रूर. त्याच्यापुढे शिवबा किती लहान दिसत होता. त्याचे डोके जेमतेम खानाच्या छातीपर्यंत पोहोचत होते. दोघांची भेट झाली. खानाने शिवबाला मिठी मारली. त्याचे डोके बगलेत धरून आवळले. दुसऱ्या हाताने कमरेचा सुरा काढला. शिवबाच्या पोटात मारला. पण शिवबाने अंगात चिलखत घातले होते, त्यामुळे त्याला काहीही झाले नाही. शिवबाला खानाच्या कपटीपणाचा राग आला आणि त्याने वाघ नखे काढली. खानाच्या पोटात खुपसली. खानाची आतडी बाहेर आली. खान मरून पडला. मराठ्यांनी खानाच्या सैन्यावर हल्ला केला. खानाच्या सैन्याला पळताभुई थोडी झाली. शिवबाने अफजलखानाला मारले, त्याच्या सैन्याचा पराभव केला ही बातमी विजापूरला कळली. बडीसाहेबाला धक्काच बसला. सिद्दी जोहर नावाचा एक सरदार होता. त्याला तिने खूप मोठी फौज दिली. शिवबाला पकडून आणावयास सांगितले. शिवबा पन्हाळगडावर असल्याचे कळले तेव्हा सिद्दीने किल्ल्याला वेढा दिला. संपूर्ण नाकेबंदी केली. कोणालाही किल्ल्याच्या बाहेर पडणे अशक्य झाले. आपण असेच आत राहिलो तर उपासमार होईल, बाहेर पडायलाच पाहिजे असा शिवाजीने विचार केला. त्याने आपण शरण आल्याचा सिद्दीला खोटाच निरोप पाठविला.
सिद्दीला आनंद झाला. चला, आता शिवाजीला गिरफ्तार करून विजापूरला नेऊ असे त्याला वाटले. शिवबाने एका सरदाराला आपला पोशाख चढविला आणि दिले सिद्दीकडे पाठवून. सिद्दीने त्याला कैद केले. सैन्याचा पहारा सैल झाला. तिकडे शिवबा निवडक लोकांसह पसार झाला. खरा शिवाजी पळून गेला. गिरफ्तार झालेला शिवाजी हा भलताच माणूस आहे हे बऱ्याच वेळाने सिद्दीच्या लक्षात आले आणि लागलीच त्याने शिवाजीचा पाठलाग सुरू केला. विशाळगडच्या वाटेवर शिवाजीला त्याने गाठले. तेव्हा घोडखिंडीमध्ये सिद्दीच्या फौजेला वीर बाजीप्रभू देशपांडे याने अडविले. शिवाजी सुखरूपपणे गडावर पोचेपर्यंत त्याने शौर्याने लढत दिली. त्यात तो जखमी झाला. शिवाजी गडावर पोचल्याचे कळल्यावर तो समाधानाने मरण पावला. शिवाजीचे मराठी राज्य वाढत चालले. ही गोष्ट मुसलमान राज्यकर्त्यांना कशी आवडणार? दिल्लीचा बादशाह औरंगजेब याचा मामा शाहिस्तेखान शिवाजीवर चालून आला. खूप मोठे सैन्य त्याने बरोबर घेतले. वाटेतील एक एक गाव घेत तो थेट पुण्याला आला. शिवाजीच्या लाल महालातच त्याने मुक्काम ठोकला. आपल्या लाल महालात मुसलमानांनी राहावे हे शिवाजीला कसे सहन होणार? मग पुण्याभोवती कडक पहारा होता. मग शहरामध्ये शिरायचे कसे? पण शिवबा मोठे हुशार. त्यांनी काय केले? निवडक मावळ्यांसह शिवबा एका लग्नाच्या वरातीत घुसले आणि पुण्यात आले. मध्यरात्री शिवबा साथीदारांसह लाल महालाजवळ आला. प्रवेशद्वाराजवळ पेंगत असलेल्या पहारेकऱ्यांना मारून सारेजण महालात शिरले. महालातील लोक जागे झाले. एकच गोंधळ उडाला. मावळ्यांनी खानाच्या लोकांना कापून काढले. गडबड ऐकून खान जागा झाला. बघतो तर शिवबासमोर. खानाला घाम फुटला. घाबरून तो खिडकीवाटे पळून जाऊ लागला. तोच शिवबाने तलवारीचा वार केला. त्यामुळे खानाची बोटे तुटली, पण खान उडी मारून पळून गेला. अशी झाली शाहिस्तेखानाची फजिती. शाहिस्तेखानाची फजिती औरंगजेबाला कळली. तो खूपच संतापला. मग त्याने आपला रजपूत सरदार जयसिंग यास शिवाजीच्या समाचारास पाठविले. त्याच्याबरोबर दिलेर खान नावाच्या पठाणाला पाठविले. जयसिंग फार मोठी फौज घेऊन निघाला. वाटेतील अनेक गावे आणि किल्ले त्याने सर केले. मग त्याने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. किल्लेदार मुरारबाजीने मोठ्या शौर्याने लढा दिला. दोन हातात दोन तलवारी घेऊन तो लढला. थेट दिलेरखानाच्या तंबूत तो शिरला. दिलेरखानावर त्याने वार केला. तोच खानाच्या शिपायांनी येऊन मुरारबाजीचे डोके उडवले. तरी त्याचे धड लढत राहिले. मुरारबाजी पडला आणि किल्ला शत्रूच्या हाती पडला. जयसिंगाची फौज मोठी, त्याच्याशी सामना करणे कठीण आहे हे शिवबाने ओळखले आणि त्याने जयसिंगाशी तह केला. दोघांमध्ये समझोता झाला. शिवाजीने जयसिंगावर खूपच छाप पाडली. गोड बोलून त्याला आपलेसे केले. एवढेच नव्हे तर त्याला विजापूरकरांशी लढण्यास मदत केली. शिवाजी आणि जयसिंहाच्या मैत्रीचा फायदा घ्यायचे औरंगजेबाने ठरवले आणि त्याने शिवाजीला दिल्लीला येण्याचे आमंत्रण दिले. शिवाजीला देखील दिल्लीची परिस्थिती पाहायची होती आणि म्हणून त्याने ते आमंत्रण स्वीकारले.
त्यावेळी संभाजी लहान होता. त्याला शिवाजीने बरोबर घेतले. तसेच हिरोजी, फर्जंद, निरो, निराजी, रावजी यासारखे शूर साथीदार बरोबर घेतले. मजल दर मजल करीत सर्वजण निघाले. औरंगजेबाचा 50वा वाढदिवस होता. त्यानिमित्त आग्रा येथे दरबार भरणार होता. म्हणून शिवाजी आग्र्याला येऊन दाखल झाला. दरबार भरला. शिवाजी दरबारात गेला, पण बादशहाने त्याचा मान ठेवला नाही. म्हणून शिवबा फार संतापला आणि तो दरबारातून निघून गेला. तो उतरला होता त्या वाड्यात तो पोचला. त्याबरोबर 5000 सैनिकांनी वाड्याला वेढा घातला. शिवाजी वाड्यामध्ये अडकून पडला. शिवाजीला औरंगजेबाने अशा पद्धतीने कपटाने कैद केले होते. पण शिवाजी देखील मोठा चतुर होता. त्याने आपल्याबरोबरच्या लोकांना उत्तरेची हवा मानवत नाही, तेव्हा त्यांना परत जाऊ द्यावे असे बादशहाला कळविले. बादशहाने आनंदाने परवानगी दिली. सारी मंडळी दक्षिणेत परतली. निवडक लोक शिवाजीजवळ राहिले. मग शिवाजीने आपल्याला आग्र्याला राहणे खूप आवडते असं भासविले आणि तो रोज मोठमोठ्या पेटाऱ्यांमधून मेवा, मिठाई, नजराणे सरदारांना पाठवू लागला. गोरगरिबांना दानधर्म करू लागला. सुरुवातीला ते पेटारे पहारेकरी उघडून पाहत, पण नंतर ते पाहिनासे झाले. पहारा ढिला पडला आणि ही संधी साधून एक दिवस शिवाजी आणि संभाजी भेटीच्या मोठ्या पेटाऱ्यात बसून वाड्याबाहेर पडले. थोड्या अंतरावर घोडे तयार होतेच. त्यावर बसून दोघेही पसार झाले. बराच वेळ वाड्यात हालचाल नाही म्हणून पहारेकऱ्यांना संशय आला. आत जाऊन बघतात तर काय, वाडा रिकामा. औरंगजेबाला हे कळले. तो पहारेकऱ्यांवर खूप रागावला, पण काय उपयोग? शिवाजी त्यांच्या हातावर तुरी देऊन सटकला होता. आग्र्याहून सुटून आल्यावर शिवाजीने राज्य बळकट करण्याचे प्रयत्न सुरू केले. आपला गेलेला मुलूख आणि किल्ले परत मिळवायला सुरुवात केली. गेलेले बहुतेक किल्ले परत मिळवले. एक कोंढाणा काय तो राहिला. तो घेण्याचे काम कोणावर सोपवावे, शिवाजी विचार करू लागला. तानाजी मालुसरे पुढे आला. त्याने ही कामगिरी पत्करली. त्याचा मुलगा रायबा याचे लग्न ठरले होते. पण तानाजी म्हणाला, आधी लग्न कोंढाण्याचे, मग रायबाचे. तानाजी आणि त्याचा भाऊ सूर्याजी बरोबर 1000 मावळे घेऊन निघाले. अंधारी रात्र होती. तानाजीने यशवंती नावाच्या घोरपडीच्या शेपटीला दोर बांधला. तिला कडा चढण्यास सांगितले. ती झरझर चढून गेली आणि वर कड्याला घट्ट चिटकून बसली. तसा तानाजी दोर धरून वर चढला. त्याच्या पाठोपाठ मावळेवीर चढून गेले. वर पोचताच किल्ल्यावरील रजपूत आणि पठाण सैनिकांवर मावळे तुटून पडले. घनघोर लढाई झाली. किल्लेदार उदयभानू आणि तानाजी यांची गाठ पडली. दोघेही सारखेच शूर होते. मोठ्या शर्थीने लढले. दोघांच्याही अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. दोघेही मात्र हार जाईनात. शेवटी तानाजीचा वार उदयभानूला आणि उदयभानूचा वार तानाजीला वर्मी लागून दोघेही पडले आणि मरण पावले.
सूर्याजीने तानाजीची जागा घेतली. मावळ्यांनी पठाण आणि राजपुतांना कापून काढले. किल्ला सर केला. कोंढाणा सर झाला, पण सिंहासारखा शूर तानाजी गेला याचे शिवबाला फार दुःख झाले. तो दुःखाने म्हणाला, गड आला पण सिंह गेला. त्यावेळेसपासून कोंढाण्याचे नाव बदलून सिंहगड हे नाव दिले गेले. शिवाजीला स्वराज्य स्थापनेसाठी मुसलमान सत्ताधाऱ्यांशी लढावे लागले. पण त्याच्या राज्यातील सर्व जातीच्या लोकांना तो सारखी वागणूक देई. हिंदू साधूंबरोबरच मुसलमान फकीरालाही दानधर्म करी. सर्वांशी प्रेमाने वागे. त्यामुळे त्याच्या सैन्यात हिंदू आणि मुसलमान दोन्ही जातीचे सैनिक होते. स्वतः शिवाजी वृत्तीने धार्मिक होते. प्रतापगडावरील भवानी मातेचा ते निस्सीम भक्त होते. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भवानी मातेने त्याला भवानी तलवार दिली होती. तिच्या साह्याने त्याने अनेक लढाया जिंकल्या, मोठे स्वराज्य निर्माण केले. समर्थ रामदास हे शिवाजीचे गुरु होते. एकदा रामदास शिवाजीकडे भिक्षेसाठी गेले होते, तेव्हा शिवाजीने आपले राज्यच त्यांना भिक्षा म्हणून दिले. शिवबाची आपल्यावरील भक्ती पाहून समर्थ प्रसन्न झाले आणि त्यांनी राज्य शिवबाला परत केले. ते म्हणाले, शिवबा, आपण स्वराज्य स्थापन केले. गोब्राह्मणांचे, देवधर्माचे रक्षण आपल्या हातून होत आहे. हे कार्य असेच करीत राहा. त्यातच मला सर्व काही मिळाले असे मी समजेन. मला गोसाव्याला राज्य काय करायचे? हे राज्य आपणच परत घ्या, वाढवा आणि उत्तम प्रकारे चालवा. माझा आपल्याला आशीर्वाद आहे. मग समर्थांनी राजकारणाबद्दल शिवाजीला उपदेश केला. भगवा झेंडा हा राष्ट्रीय ध्वज म्हणून वापरण्यास सांगितले. असे म्हणतात की आपण एकमेकांना भेटल्यावर राम राम म्हणून नमस्कार करतो, त्याची सुरुवात रामदासांनी केली होती. स्वराज्य स्थापनेसाठी शिवाजीने 30 वर्षे खूप कष्ट घेतले. तोपर्यंत दक्षिणेकडील सर्व मराठी मुलखावर त्याने आपला अंमल बसविला. त्याचे राजेपण अहमदनगर आणि विजापूरच्या सुलतानाने मान्य केले. वडीलधाऱ्यांच्या सल्ल्यावरून त्याने स्वतःला राज्याभिषेक करवून घेण्याचे ठरविले. काशीहून गागाभट्ट नावाचा विद्वान ब्राह्मण त्यासाठी आला. रायगड हे ठिकाण राजधानी म्हणून निवडण्यात आले. 6 जून 1674 शनिवार त्रयोदशी या दिवशी शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करण्यात आला. सकाळी शिवाजीने भवानी मातेची पूजा केली. त्यानंतर दुसरे दैवत आई जिजाबाई हिच्या पायावर डोके ठेवून आशीर्वाद घेतला. ठरलेल्या मुहूर्तावर सिंहासनावर आरूढ झाला. मंत्रघोष करून ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांवर गंगा, यमुनादी नद्या आणि समुद्राच्या पवित्र पाण्याचा अभिषेक केला. राज्याभिषेकाचा सोहळा मोठ्या धूमधडाक्यात पार पडला. त्यानंतर गोब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करण्यात आला. शिवाजींचे छत्रपती शिवाजी महाराज झाले. महाराष्ट्रात स्वराज्य स्थापन झाले.
छत्रपती शिवाजी महाराज हे एक अलौकिक असे व्यक्तिमत्व होते. 3 एप्रिल 1680मध्ये त्यांचा मृत्यू झाला. अवघे 50 वर्ष त्यांचं आयुष्य हे होतं. त्यांना जाऊन आज 350 वर्ष होत आहेत, तरीसुद्धा आपण त्यांची आज आठवण काढत आहोत, पराक्रमाचे गुणगान करीत आहोत. जय भवानी, जय शिवराय. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.